जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली येथील नवेगाव येथून.
नवेगाव येथील एम.के.बी.महीला महाविद्यालयात डॉ. बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली कार्यक्रम संपन्न. गडचिरोली जिल्ह्यातील नवेगाव मुरखळा येथे एम.के.बी.महीला महाविद्यालयात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आणि महाविद्यालयातील प्राध्यापकांनी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात महाविद्यालयाच्या ग्रंथपाल कुमारी वर्षा काटकर यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून केली. यानंतर त्यांनी डॉ. आंबेडकरांचे प्रेरणादायी जीवनकार्य आणि समाजक्रांतिकारी विचार विद्यार्थ्यांसमोर मांडले. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक श्रीमंत संतोष सुरपाम यांनी विद्यार्थ्यांना आंबेडकरांच्या बौद्धिक परंपरेचा वारसा, संविधान निर्मितीतले त्यांचे योगदान आणि सामाजिक न्यायाची गरज याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला प्राध्यापिका रजनी ओक्सा, प्राध्यापिका स्नेहा मोहुर्ले, प्राध्यापिका खुशबू पिंदाम तसेच कनिष्ठ सहाय्यक राहुल दुधे उपस्थित होते. याशिवाय यहोवा यिरे अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गडचिरोली शाखेचे व्यवस्थापक विकास दुधबडे आणि इतर मान्यवरांनीही उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा दिली. महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून समाजभान आणि लोकशाही मूल्यांची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये दृढ करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून झाला. महाविद्यालयाच्या वतीने कार्यक्रमाचे उत्तम नियोजन करण्यात आले होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.